Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी सुके बोंबील आणि बटाटा याचा अतिशय टेस्टी असा रस्सा. चला तर बघूया याचं साहित्य आणि कृती. मी इथं सुके बोंबील घेतलेले आहेत आणि सुके बोंबील जेव्हा आपण आणतो त्यावेळेला ते असे बारीक बघून आणायचे आणि छान सुकवलेले असे घ्यायचे. आता ते कसे कट करायचे ते बघूया. बोंबीलचं शेपटा आणि डोकं काढून टाकायचं. डोक्याला जो काळा भाग असतो तोही काढून टाकायचा आणि अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही कैचीने करू शकता किंवा विळीनेही करू शकता. हा जो डोक्याचा भाग असतो काळा तो काढून टाकायचा. मी दहा ते बारा बोंबील घेतले होते आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुकडे मी कोमट पाण्यात घातलेले आहेत आणि ते साधारण दहा मिनिट असेच ठेवणार आहे. बोंबील बटाटा करण्यासाठी इथं साहित्य घेतलेलं आहे. बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, दोन कांदे मी मध्यम आकाराचे घेतले आहेत, कोकम आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. दहा मिनिटे झालेली आहेत आणि हे बोंबील आता मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर ठेचून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने हे ठेचून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. याच्यामुळे काय होतं की बोंबीलमधला जो एक स्वाद असतो तो रश्श्यात उतरतो आणि रस्सा एकदम टेस्टी होतो. सर्व बोंबील मी ठेचून घेतलेले आहेत. आता आपण कृती बघणार आहोत. एक दोन टेबलस्पून मी इथं तेल तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये कोकम घातलेला आहे, हिंग अर्धा चमचा घातलेला आहे, कांदा घातलेला आहे. कांदा आपण छान परतून घेणार आहोत. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि ज्यांना सुकी मच्छी आवडते त्यांच्यासाठी तर हा बोंबील रस्सा म्हणजे अगदी पर्वणी आहे. मी मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, ज्यामुळे कांदा पटकन मऊ होईल. हळद पाव चमचा घातलेली आहे. या सुक्या मच्छीला इतकी टेस्ट असते की त्याच्यामध्ये बाकी काही घालायची गरज पडत नाही, इतकी सुंदर टेस्ट रश्श्याला येते. आता मी इथं बटाटा घातलेला आहे. बटाटा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलात तरी पण चालेल, पण बटाट्याने खूप मस्त टेस्ट येते. बटाटा परतून झालेला आहे आणि आता याच्यामध्ये तिखट घातलेलं आहे एक चमचा, आणि थोडंसं मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. हे जे बोंबील आपण ठेचून घेतलेले आहेत त्याचा दुसरा एक फायदा असा आहे की त्याचे जे काटे असतात ते सुद्धा छान नरम होतात आणि ते पण चांगल्या प्रकारे शिजले जातात. आता जे ठेचून घेतलेले बोंबील आहेत ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. परतून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादं वांगही घालू शकता. वांगही खूप छान मस्त लागतं. आता मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. साधारण एक पेला पाणी मी इथं घातलेलं आहे. जर जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही अजूनही थोडं पाणी याच्यामध्ये वाढवू शकता, कारण जेव्हा आपण शिजवणार आहोत त्यावेळेला हे पाणी थोडंसं आटणार आहे. याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण मंद गॅसवर पाच ते सात मिनिट शिजवून घेणार आहोत. मस्तपैकी बटाटा शिजलेला आहे, बोंबील शिजलेला आहे आणि आपला हा सुके बोंबील बटाटा रस्सा तयार झालेला आहे. मस्त टेस्टी असा हा बोंबील बटाटा रस्सा आणि ज्वारीची, तांदळाची कुठल्याही प्रकारची भाकरी मस्त हा रस्सा तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास मला कमेंटमधून प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.